सर्वांचा आवडता असा सण म्हणजे दिवाळी. काही दिवसातच दिवाळी सुरू होणार आहे. प्रत्येकजण दिवाळीची आतुरतेने वाट पाहत असतो. तसेच दिवाळीची सुरुवात कराष्टमीपासून होत असते व कराष्टमीनंतर वसुबारस येते. वसुबारस हे व्रत मुख्यतः महिला ठेवत असतात. अश्विन कृष्ण पक्षाच्या द्वादशीला गोवत्स द्वादशी साजरी करण्याची पद्धत आहे. वसुबारस या दिवशी गाय आणि वासराची एकत्रितरित्या पूजा केली जाते. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असं आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे आणि त्यामुळे वसुबारसेच्या दिवशी विशेषतः गायीची व तिच्या वासराची पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार चारही वेद गायीच्या मुखामध्ये वास करत असतात. त्यांच्या शिंगामध्ये भगवान शिव आणि विष्णू नेहमी वास करत असतात. गायीच्या पोटामध्ये कार्तिकेय, मस्तकामध्ये ब्रह्मा, कमळामध्ये रुद्र, शिंगाच्या टोकावर इंद्र, दोन्ही कानांमध्ये अश्विनी कुमार, डोळ्यांमध्ये सूर्य आणि चंद्र, दातांमध्ये गरुड, जिभेमध्ये सरस्वती, सर्व गुद्वारात सर्व तीर्थक्षेत्रे, मूत्रस्थानात गंगाजी, रोमकूपांमध्ये ऋषीगण, पाठीमागे यमराज, दक्षिण पार्श्वमध्ये वरुण आणि कुबेर, वाम पार्श्वमध्ये पराक्रमी यक्ष, मुखामध्ये गंधर्व, नासिकेच्या अग्रभागी नाग, खुरांच्या मागच्या बाजूला अप्सरा स्थित आहेत. आणि म्हणूनच दिवाळीसारख्या मोठ्या सणाची सुरुवात आपण गाई वासराच्या पूजेपासून करत असतो. आपली परोपकाराची भावना त्यांच्याप्रती आपण व्यक्त करत असतो. दिवाळीचा पहिला दिवा हा याच दिवशी लावला जातो. गोवत्स द्वादशी या दिवशी गाई वासराची पूजा केली जाते. आता ही पूजा कशी करायची त्याबद्दल आपण बघूया. सकाळी स्नानादी वगैरे उरकून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. त्यानंतर दूध देणाऱ्या गाईला आपल्या वासरासह स्नान घालायचं आहे. त्यांना नवीन वस्त्र आणि हार फुलं अर्पित करायची आहेत. काही ठिकाणी लोक गाईची शिंगसुद्धा सजवतात. ज्या पद्धतीने आपण बैलपोळ्याला बैलांना सजवतो त्या पद्धतीनंच गायींनासुद्धा सजवू शकता. आणि तांब्याच्या भांड्यामध्ये अत्तर, अक्षता, तीळ, पाणी आणि फुलं मिक्स करायची आहेत आणि अशा पाण्याने आपण गाईला स्नान घालायचं आहे. गाईच्या पायातील माती आपल्या कपाळाला लावायची आहे. यानंतर दारासमोर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. दारामध्ये दिवे लावायचे आहेत. विशेषतः दिवाळी हा सण दिव्यांचाच मानला जातो आणि म्हणून सगळ्यात पहिलं आपल्याला आपला दारासमोर रांगोळी काढून दिवे लावून आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार आपल्याला सजवून घ्यायचं आहे. यानंतर या दिवशी तिन्ही सांजेला गाय वासरांना आपल्याला ओवाळायचं आहे. सायंकाळी गाय वासराची पूजा करायची आहे. सुवासिनी स्त्रियांनी गायीच्या पायावर पाणी घालायचं आहे. यानंतर गायीला हळद कुंकू लावून अक्षता वाहायच्या आहेत. यानंतर स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
ग्रामीण भागामध्ये किंवा ज्यांच्या घरी गाई, वासरू, गुरे आहेत त्यांनी वसुबारसाच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करून गाई वासराला हा नैवेद्य सर्वप्रथम दाखवायचा आहे. यानंतर तुम्ही तो नैवेद्य ग्रहण करू शकता. या दिवशी विशेषतः बाजरीची भाकरी आणि गवारीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तुम्ही गोडधोडाचा पदार्थ केला तरीसुद्धा चालेल. शक्यतो दिवाळीमध्ये गोडाधोडाचे पदार्थ आवर्जून केले जातात, त्यामुळे जर तुम्ही तशा पद्धतीनं केलं तरीसुद्धा चालेल. परंतु बाजरीची भाकरी आणि गवारीच्या भाजीला सर्वप्रथम मान दिला जातो. हे सर्व पदार्थ तुम्हाला गाई आणि वासराला सुद्धा खाऊ घालायचे आहेत. या दिवशी गाईचे दूध किंवा दुधाने तयार केलेले पदार्थ याशिवाय गहू आणि तांदूळ खाण्याला सुद्धा मनाई आहे. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी थंड बाजरीची भाकरी खायची आहे. दिवाळीच्या सणाची सुरुवात ही वसुबारसेपासून होत असते आणि यंदा म्हणजेच 2025 या वर्षी वसुबारस 17 ऑक्टोबर रोजी येत आहे. या दिवशी गाय आणि वासराची आपल्याला विशेषतः पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे गाय आणि वासरू उपलब्ध नसतील किंवा आसपास कुठेही तुमच्या गायी तुम्हाला जर उपलब्ध होत नसतील तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी मूर्ती आणून त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. मात्र या मूर्तीमध्ये एकटी गाय तिची पूजा करू नये. तिच्या वासरासकट जर तुम्हाला मूर्ती मिळाली तर ती अतिशय उत्तम ठरेल. तिच्या वासरासकट गायीची सुद्धा पूजा या निमित्ताने तुमच्या हातून घडणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की या दिवशी व्रत करण्याला काय महत्त्व आहे किंवा या दिवशी उपवास का करावा. तर या दिवशी उपवास केल्यामुळे आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळतं, याशिवाय त्यांनासुद्धा सुख लाभतं, म्हणून ही पूजा करत असतात किंवा हा उपवास किंवा याचं व्रतवैकल्य करत असतात. यानंतर जेव्हा तुम्ही गाय आणि वासराची पूजा करणार आहात, विशेषतः सायंकाळी ही पूजा करायची आहे आणि सायंकाळी ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला गोवत्स व्रताची कथासुद्धा ऐकायची आहे. ही कथा अशी आहे की समुद्र मंथनाच्या वेळी अमृत सह नंदा, सुभद्रा, सुरभी, सुशीला आणि बहुला यांच्यासह 5 गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यांना लोकमाता असं म्हटलं गेलं आहे, कारण ते सेवा आणि देवतांच्या संतुष्टीसाठी आल्या होत्या. या 5 कामधेनूमधून नंदा नावाच्या धेनूला उद्देशित ठेवून हा सण साजरा केला जातो. कामधेनू म्हणजे शुद्ध पांढरी गाय आहे. देव आणि दानवांमध्ये समुद्र मंथनातून अनेक रत्न निर्माण झाली, त्यांपैकी कामधेनू हे एक रत्न आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्रीहरी विष्णू काही तरंग सक्रिय करतात, ज्यामुळे आणि ते सक्रिय केलेले तरंग ब्रह्मांडामध्ये येतात.
या तरंगा विष्णू लोकातील कामधेनू अवतरित करते आणि याच कारणामुळे या दिवशी विशेषतः गायीची पूजा केली जाते. या दिवशी प्रामुख्याने गहू आणि दुधापासून बनलेले पदार्थ खाण्याचं आपल्याला टाळलं पाहिजे. यामुळे घरामध्ये समृद्धी यावी अशा यासाठीच आपण ही पूजा करत असतो. लक्ष्मी देवीचे घरात आपले आगमन व्हावे आणि सवत्स धेनूची म्हणजेच गायीला आपण ही प्रार्थना करून तिला आपण नम्रतेने आपली उपकाराची भावना व्यक्त करत असतो. तर मग मंडळी, ही दिवाळी तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला, मुलाबाळांना सुख समृद्धीची व चांगल्या आरोग्याची जावो ही कामना करते व दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअर करा. याशिवाय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.